असं नाही चला औचित्याचे मुद्दे उपमुख्यमंत्री महोदय एक मी उपमुख्यमंत्र्यांचं आहे का उपमुख्यमंत्री महोदय बोला त्यांचा ना उपमुख्यमंत्री अध्यक्ष महोदय अध्यक्ष असं नाही चालत शांत बसा आज सभागृह अकरा वाजता आपल्या आपल्याने आपण त्या ठिकाणी सुरू केलं अनेक वर्ष आम्ही सभागृहामध्ये येतोय तुम्हालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही आमचाही बाबासाहेबांच्यावर अधिकार आहे बाबासाहेब हे सर्वांचे होते आज ते महापुरुषामध्ये गणले जात आहेत आपण ठराविक ठिकाणी बाबासाहेबांचे फोटो लावून दिले आमच्या इथे पाहिजे आमच्या इथे आम्ही काय केलंय तुम्हाला फोटो लावायचे ना तुम्ही परवानगी दिली ना आमच्या इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांच्या फोटो लाव ठीक आहे सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांचे फोटो लाव आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाहीये एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही असं नाही चालणार बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात हे बरोबर दिसतं का नाही बरोबर आहे का नाही मग ठीक आहे मला बोलू दे ना मग मा तुम्ही मांडा तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्ड वर येत नाहीये लक्ष देऊ नका रेकॉर्डवर येत नाहीये आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्व भौम्यता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट तुम्ही इकडे फोटो लावले आहेत फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाही आहेत तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये मग संधी मिळाली नाही तर तो तुम्हें परत तुम्ही मलाच सांगणार त्यामुळे माझी विनंती आहे सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो महाराज अध्यक्ष महाराज त्यांचं हो दे त्यांचं झाल्यावर देतो त्यांचं झाल्यावर होतो बोला आज होऊ शकतो का मंत्री महोदय आपण बसा आपण बसा मंत्री महोदय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय अध्यक्ष दोन मिनट त्यांचं होऊ आहे ना असं कसं दोन अध्यक्ष महोदय दोन मिनिट बोला सावरकर साहेब लवकर बोला सभागृहाचा वेळ आपण घालवतो असं नाही अध्यक्ष महोदय आपण सभागृहाला विनंती केली आहे बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आम्ही संविधान पाडणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आम्ही फोटो बाहेर तुम्ही तर घेऊन येतो आम्ही आम्हाला परवानगी द्यावी माझी सभागृहाला विनंती आहे बघा माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्कवर लावलंय ते काढावं